अनिल आहेर यांची देवळा नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवड. देवळा नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत अनिल खंडेराव आहेर यांची बिनविरोध निवड झाली आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी त्यांचेच एकमेव नाव आल्याने तहसीलदार व पीठासीन अधिकारी डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार नामनिर्देशनपत्र व गटनेत्यांच्या शिफारसपत्राचे वाचन करून त्यांची अधिकृत घोषणा केली. अनिल आहेर हे भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले आहेत. तसेच ते ग्रामदैवत दुर्गामाता यात्रा कमिटी अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळला असून सध्या ते शरदचंद्र पवार पतसंस्थेचे माजी संचालक तसेच जाणीव पतसंस्थेचे विद्यमान संचालक म्हणून काम पाहत आहेत. सामाजिक कार्यातील त्यांचा उत्साह व कार्यतत्परता यामुळेच त्यांची जनसंपर्क क्षेत्रात ओळख वेगळी ठरली आहे. सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमात अनिल आहेर नेहमीच अग्रेसर असतात. समाजातील प्रत्येक घटकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा तरुण समर्पित कार्यकर्ते म्हणून त्यांनी वेगळी छाप निर्माण केली आहे. त्यांच्या या बिनविरोध निवडीत केदारनाना आहेर, ज्येष्ठ मार्गदर्शक भाऊसाहेब बापू पगार, नगराध्यक्षा भाग्यश्रीताई पवार, गटनेते संभादादा आहेर, जितेंद्र अण्णा आहेर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सर्वांचे आभार मानून अनिल आहेर यांनी पुढील काळात नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. याबाबत अधिक माहिती नगरसेवक अनिल आहेर यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
तसा तर मनाशी खूप आनंद झालेला आहे, परंतु ह्या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे नेते आदरणीय केदारनाना आहेर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय भाऊसाहेब बापू पगार, तसेच देवळा नगर परिषदेच्या अध्यक्षा भाग्यश्रीताई पवार, आमचे गटनेते संभादादा आहेर, जितेंद्र अण्णा आहेर, थोड्या मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली मला या पदापर्यंत पोहोचण्याची संधी उपलब्ध करून दिली.
आपल्या प्राधान्यक्रमात कोणत्या कामांना सर्वाधिक जास्त महत्त्व देणार आहात, काय सांगाल?
पाणी, रस्ते, वीज ह्याच प्रमुख गोष्टी आहेत आणि स्वच्छता एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याकडे आम्ही गांभीर्याने बघून त्याच्यावरच उपाययोजना करू.
पाणी असेल, रस्ते असेल, आपण वीज आता सांगितलं, या सुविधा सुधारण्यासाठी आपली काही योजना आहे का?
नाही, तसं आमचे जे नेते आहेत आदरणीय नाना असतील किंवा नगरपंचायतीचे इतर काही नगरसेवक असतील, ते आतापर्यंत तर त्यांनी चांगलंच कामकाज केलेलं आहे. तरी अजून माझी ही तशी प्रथम संधी असल्यामुळे मला अजून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचा एक थोडा अनुभव येईल आणि मी देवळा गावाच्या विकासाच्या दृष्टीने चांगल्यातला उपक्रम उपस्थित करून जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा याच्यावर मी भर देईन.
या अगोदर देखील आपण भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष होता. काय प्रमुख कामे केली आपण आपल्या कारकिर्दीत?
भारतीय जनता युवा मोर्चाचं काम म्हणजे कसं की आम्ही खरं तर जनतेमध्ये मिसळण्याचा प्रयत्न केलेला आहे. तालुक्यातील जे काही सुशिक्षित बेरोजगार हे असतील किंवा पक्षाचे एक काही ध्येय धोरणं असेल ते आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
भाऊ, राजकारणात व समाजकारणाची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली, काय सांगा?
मित्रपरिवाराकडनं.
कोणत्या नेत्यांकडून किंवा विचारधारेकडून आपण प्रभावित आहात?
नेते म्हटले तर तसे आज सर्वोच्च पदावर असलेले आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, गडकरी साहेब, म्हणजे हे खरे अर्थाने आत्ताच्या याला जरी आयडियल असतील तरी राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचे आपण एक नागरिक आहोत आणि त्यांच्या विचाराचे पाईक राहून या सगळ्या गोष्टीकडे मी त्या पद्धतीने.